बक्षीस दिलं नाही, दिलं. दोनशे रुपये तर मन गुंतलं होतं. वीस हजाराचा मोबाईल आणून दिला आणि दोनशे बक्षिसासाठी ते या ठिकाणी थांबले होते, परंतु कमिटीच्या वतीनं त्यांना या ठिकाणी दोनशे रुपये बक्षीस दिलं. सात सुटतोय. सात मध्ये एकला अनिकेत भाऊ कदम फडतरवाडी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यात लढत चालू आहे. इकडे तीन ला गिरवीकर आहेत, चार ला निगडीकर आहेत, पाच ला वाईकर आहेत. सुंदर अशी दोन गाड्यात लढत चालू आहे. आड्याल कारुंडेकर आणि पड्याल वाईकर.
मागून येणाऱ्या गाडीवर लक्ष द्या.
गाडी क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा एक नंबर आला. विजय बेलगाडी मालकाचा विठ्ठल ड्रायव्हरचा हार्दिक.